दिल्लीमध्ये काँग्रेसच्या कोर कमिटीच्या बैठकीत rahul gandhi आणि प्रियांका गांधी या भावंडांच्या उमेदवारीवर चर्चा झाली आहे. अमेठी लोकसभा मतदारसंघातून rahul gandhi तर रायबरेलीतून प्रियांका गांधी यांनी निवडणूक लढवावी अशी विनंती सदस्यांनी केली आहे. congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांच्या उपस्थितीत ही विनंती करण्यात आली आहे. मात्र दोन्ही नावांबद्दल अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. या दोन्ही जागांचा निर्णय पक्षश्रेष्ठींनी घ्यावा असा निर्णय एकमतानं बैठकीत घेण्यात आलाय. रात्री उशिरा किंवा उद्या यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. शिवाजी काळे याविषयी आपल्याला अधिक माहिती देतील. शिवाजी, काय नेमकी शक्यता सध्या समोर येते?
पंजाब आणि उत्तर प्रदेश संदर्भात केंद्रीय निवडणूक समितीच्या काँग्रेसची बैठक आज पार पडली. या बैठकीसाठी उत्तर प्रदेशचे प्रभारी असलेले अविनाश पांडे यांना देखील बोलवून घेण्यात आलं होतं. आणि या दरम्यान खास बाब अशी होती की अमेठी आणि रायबरेली यामधून नक्की काँग्रेसच्या गांधी घरातील नेतृत्वाला उतरायचं का, याबद्दल अनेक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांना विनंती केली.
हो
मात्र rahul gandhi या संदर्भात नकार देत असल्याचं समजतंय. गांधी घराण्यातून अजून किती व्यक्ती संसदीय राजकारणामध्ये आणायचे असा प्रश्न rahul gandhi यांनी उपस्थित केलेला आहे. लोकसभेमध्ये rahul gandhi आहे, सध्या राज्यसभेमध्ये सोनिया गांधी आहे आणि पुन्हा एकदा जर प्रियांका गांधी संसदीय राजकारणात आल्या तर गांधी घराण्यावरती पुन्हा घराणेशाहीचा आरोप होऊ शकतो. त्यामुळे rahul gandhi या संदर्भात नकार देताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र रायबरेली ही सीट काँग्रेसची आणि अमेठी ही पारंपरिक सीट आहे, त्यामुळे गांधी घराण्याने या ठिकाणी लढावं.
हो
खास करून उत्तर भारतातून या ठिकाणी congress संपते की काय अशा शंका घेतल्या जात आहेत, अशी टीका देखील केली जात आहे.
हो
आणि उत्तर प्रदेश, ज्या उत्तर प्रदेशमधून पंतप्रधान पदाचा मार्ग जातो त्यामध्ये गांधी घरातील एक उमेदवार असावा असं देखील तज्ञांचं मत आहे. त्यामुळे rahul gandhi आणि प्रियंका गांधी या संदर्भात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं आहे.
निश्चितपणे धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीबद्दल. नेमका निर्णय काय होतो यासाठी आता अजून काही तासांची वाट बघावी लागणार आहे.